उठ लवकरी, लाग देवाच्या चरण कमळी, लाग देवाच्या चरण कमळी. ते पूजनी अर्चनी, उठ तू लाग देवाच्या चरण कमळी. करुणी मायेची दोरी, ब्रह्माला खेळवी द्वारी. नमन करी, उठ तू उठ लवकरी, उठ तू उठ लवकरी, लाग देवाच्या चरण कमळी, लाग देवाच्या चरण कमळी. परब्रह्माचा रूपधारी, घन निळा सावळा श्रीहरी, परब्रह्माचा रूपधारी, घन निळा सावळा श्रीहरी, तो गोपाळ गोपीनाथ, तो गोपाळ गोपीनाथ, श्रीकृष्णाला नमन करी. उठ तू उठ लवकरी, उठ तू उठ लवकरी, लाग देवाच्या चरण कमळी, लाग देवाच्या चरण कमळी. चैतन्याची गवसणी द्वारका तीर्थ चरणी, चैतन्याची गवसणी द्वारका तीर्थ चरणी, ती ज्ञान अनंत शक्ती, ती ज्ञान अनंत शक्ती, चक्रपाणीला नमन करी. उठ तू उठ लवकरी, उठ तू उठ लवकरी, लाग देवाच्या चरण कमळी, लाग देवाच्या चरण कमळी. ब्रह्मांडे रचुनी सगळी, निर्लेपा जीवांना उद्धरी, ब्रह्मांडे रचुनी सगळी, निर्लेपा जीवांना उद्धरी. ही अमोल श्री मूर्ती, ही अमोल श्री मूर्ती, श्री गोविंदाला नमन करी. उठ तू उठ लवकरी, उठ तू उठ लवकरी, चरण कमळी, लाग देवाच्या चरण कमळी. नित्यानंदाची नवलाई, प्रेमदासाचे संजीवनी, नित्यानंदाची नवलाई, प्रेमदासाचे संजीवनी, ही श्रीमूर्ती हृदयी, ही श्रीमूर्ती हृदयी, चक्रेशाला हो नमन करी, उठ तू उठ लवकरी, उठ तू उठ लवकरी, लाग देवाच्या चरण कमळी, लाग देवाच्या चरण कमळी, पंचकृष्ण मना मंदिरी, पंचकृष्ण मना मंदिरी, ते पूजनी अर्चनी, उठ तू उठ लवकरी, उठ तू उठ लवकरी, लाग देवाच्या चरण कमळी, लाग देवाच्या चरण कमळी, लाग देवाच्या चरण कमळी.
चक्रधर चरित्र रसाळ, चक्रधर चरित्र रसाळ, लागली ब्रह्मविद्येची लागली ब्रह्मविद्येची चक्रधर चरित्र रसाळ, चक्रधर चरित्र रसाळ, वंदिता परब्रह्मा परमेश्वर, वंदिता परब्रह्मा परमेश्वर, परिमळे सुगंध परिमळ, चक्रधर चरित्र रसाळ, चक्रधर चरित्र रसाळ. श्रवण कराया स्वामी लीळा, श्रवण कराया स्वामी लीळा, मन माझे उल्हासे. श्रवण कराया स्वामी लीळा, मन माझे उल्हासे. भाग्य लाभले मम ऐसे, भाग्य लाभले मम ऐसे, मन झाले ज्ञानाने निर्मळ. चक्रधर चरित्र रसाळ, चक्रधर चरित्र रसाळ. भरुनी सुखाची निर्मळ ताटी, भरुनी सुखाची निर्मळ ताटी, शांत रसाची वाटी, शांत रसाची वाटी. ज्ञान सुधा लावूनी नितोटी, ज्ञान सुधा लावूनी नितोटी, हृदय जाहले हर्षाने प्रेमळ. चक्रधर चरित्र रसाळ, चक्रधर चरित्र रसाळ. परमानंदाची उत्पत्ती कैवल्याच्या राशी, कैवल्याच्या राशी. सद्गुणांची प्रज्ञा वेल, सद्गुणांची प्रज्ञा वेल, वेध लाविते जीवासही तत्पर. चक्रधर चरित्र रसाळ, चक्रधर चरित्र लागली ब्रह्मविद्येची फळ, लागली ब्रह्मविद्येची फळ, चक्रधर चरित्र रसाळ, चक्रधर चरित्र रसाळ, चक्रधर चरित्र रसाळ.
श्री चक्रधर नामाचे, श्री चक्रधर नामाचे स्मरण करुनी गोदावरी, स्मरण करुनी गोदावरी. रमली प्रभुचरणी, रमली प्रभुचरणी, डोमे ग्रामी पूजनी. श्री चक्रधर नामाचे, श्री चक्रधर नामाचे स्मरण करुनी गोदावरी, स्मरण करुनी गोदावरी. तालावरती घुमवित पैंजण, तालावरती उमटती काठावरती शब्द उमटती. श्री चक्रधर नामाचे स्मरण करुनी.
सुख आठविता गोदावरीचे, सुख आठविता गोदावरीचे, डोमे ग्रामी भक्त जनांचे, ठाई ठाई रूप स्वामींचे, ठाई ठाई रूप स्वामींचे, पाण्याच्या दर्पणी. श्री चक्रधर नामाचे, श्री चक्रधर नामाचे, स्मरण करुनी गोदावरी, स्मरण करुनी गोदावरी. भाग्य तुझे हे पाहुनी सरिते, ठेवा माझ्या मनास वाटे. भाग्य तुझे हे पाहुनी सरिते, ठेवा माझ्या मनास वाटे. म्हणे मानते भाग्यहीन मी, म्हणे मानते भाग्यहीन मी, जन्मले हो अवनी. श्री चक्रधर नामाचे, श्री चक्रधर नामाचे, स्मरण करुनी गोदावरी, स्मरण करुनी गोदावरी. रमली प्रभुचरणी, रमली प्रभुचरणी, डोमे ग्रामी पूजनी. श्री चक्रधर नामाचे, श्री चक्रधर नामाचे, स्मरण करुनी गोदावरी, स्मरण करुनी गोदावरी, स्मरण करुनी गोदावरी.
योग आणि अध्यात्माचे आराध्य परब्रह्म परमेश्वर योगीराज भगवान श्रीकृष्णांच्या चरणी शिर साष्टांग दंडवत प्रणाम करून परब्रह्म परमेश्वर श्री दत्तात्रय प्रभूंच्या चरणी शिर साष्टांग दंडवत प्रणाम करून समस्त ऋषी परंपरा आणि सर्व साधू संत महंत सर्वांच्या चरणी मार्गशीर्ष महिन्याच्या ह्या पवित्र पर्वावरती ही जी सेवा देण्याचा मी प्रयत्न करतो आहे, मौनपणे आणि ईश्वराची स्तुती, प्रार्थना, उपासना आपली सगळी होती. वर्षातला सर्वात पवित्र महिना म्हणजे मार्गशीर्ष. म्हणून जास्त न बोलता कमी शब्दांमध्ये संगीताच्या सोबत किंवा भजन, स्तवन, कीर्तनाच्या सोबत हा योग आपण करतो आहे. आज मला ह्या ठिकाणी बोलण्याची जी खदखद निर्माण झाली त्यामुळे मी बोलण्याचा प्रयत्न करतो आहे. तर हा करदीप साधारणतः चेहऱ्याचा लकवा, सेरेब्रल पॅल्सी ही जी समस्या आहे, ही समस्या ज्या आपल्या दैनंदिनी जी आपली जीवनशैली जी बिघडली आहे, आपला जो ताण तणाव या याच्या कारणामुळे, तर मला आज ह्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे, योग, आयुर्वेद आणि प्राकृतिक चिकित्सामध्ये याचं शंभर टक्के समाधान आहे. सोबत तुम्ही गरज वाटली तर संयुक्त उपचार पद्धतीही तुम्ही करू शकता. ॲलोपॅथी, होमिओपॅथी, युनानी, सिद्धा किंवा फक्त आणि फक्त योग, आयुर्वेद आणि प्राकृतिक चिकित्सामध्ये सुद्धा याचं शंभर टक्के समाधान आहे. फक्त आपल्याला ते करता आलं पाहिजे आणि ती आपण धाडस किंवा हिंमत दाखवली पाहिजे. चेहऱ्याचा लकवा एक साईड बघा, जवळजवळ आपला हा मेंदू एक किलो आणि चारशे ग्रॅम इतका मेंदूचं <clears throat> म्हणजे आकार आणि त्याचं वजन, तर साधारणतः याच्या बाहेरच्या अंगामध्ये आलेली जी विकृती आहे, मेंदूच्या बाहेरच्या अंगामध्ये आलेली विकृती, त्या विकृतीमुळे होणारा हा त्रास आहे. कुठला तरी एक बाजू, उजवी किंवा डावी बाजू आपली ही पक्षघात म्हणजे लकवा मारत असते. एकांगवात त्याला म्हणत असतं. एकांगवात, एक साईडला एक बाजूला कुठली तरी आपली शरीराची ती बाजू कमजोर होत असते, वीक होत असते. पण शंभर टक्के ॲलोपॅथीमध्ये सुद्धा याचं शंभर टक्के समाधान आहे. असं नाही का ॲलोपॅथीमध्ये समाधान नाही आहे. तर मला आज ह्या ठिकाणी तुम्हाला हे सांगायचं आहे, अशा वेळेस ताबडतोब आपण जसे मी तुम्हाला ज्या एक्झरसाईज दाखवल्या, डोळ्यांच्या एक्झरसाईज होत्या, गालांच्या होत्या, हनवटीच्या होत्या किंवा सर्वांग आसन किंवा अनुलोम विलोम प्रा प्राणायाम किंवा कर्णरोगांतक प्राणायाम किंवा भ्रामरी प्राणायाम किंवा ओंकार प्राणायाम आपण केला पाहिजे. तर बऱ्याच जणांचे प्रश्न आहे का गुरुजी याचं समाधान काय? बघा, याचं सगळ्यात श्रेष्ठ समाधान प्रथमतः शेवगाचं आहे ना, आपला शेवगा, या शेवग्याच्या झाडाच्या मुळ्यांपासून तर याच्या फळांपर्यंत याचा प्राकृतिक चिकित्सामध्ये खूप उत्तमाति उत्तम याचा प्रयोग आहे. मुळ्यांचा सुद्धा काढा केला जातो, त्याच्या सालीचा म्हणजे शेवग्याच्या झाडाच्या सालीचा सुद्धा काढा अशा व्यक्तीला दिला जातो किंवा पानांचा सुद्धा वाटून आणि त्याचं सूप बनवून दिलं जातं. तसंच त्या फुलांचंसुद्धा पाणी उकळून त्याचं सूप पाजलं जातं. पानांचं, फुलांचं आणि फळांचं. शेवग्याची तर भाजी तुम्ही सगळे खाता, तुम्हाला माहीत आहे. तर शेवग्याच्या ज्या शेंगा आहे आपल्या, त्या शेंगांचं सूपसुद्धा ह्या आजारामध्ये खूप उत्तमाति उत्तम समाधानकारक काम करत असतं. दुसरं, आयुर्वेदामध्ये व्यवस्थित मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. एक मिनटं जास्त गेला तरी अडचण नाही, तर मात्र व्यवस्थित लिखाण करून घ्या, लिहून घ्या. तर साधारणतः सर्वकल्पक्वात, मेधाक्वात आणि दशमूलक्वात हे तिन्ही काढे एकत्र करा. एक चमचा औषध त्याचं रात्री पाण्यामध्ये भिजत घाला आणि सकाळी त्याला तुम्ही व्यवस्थित चहासारखं उकळवा. उकळवल्यानंतर त्याला गाळा आणि पिऊन घ्या. सकाळी भिजत घाला ते संध्याकाळी उकळवा, संध्याकाळी भिजत घाला ते सकाळी उकळवा. काढा करून प्यायचे. सर्वकल्प, दशमूल आणि मेधाक्वात हा मेंदूचा आजार आहे, हे लक्षात घ्या. शंभर शंभर ग्राम पाहिजे इक्वल क्वांटिटीमध्ये. दुसरा त्याच्यासोबत जे आपल्याला घ्यायचं आहे ते ब्राह्मी चूर्ण किंवा शंखपुष्पी चूर्ण शंभर ग्राम, शंभर ग्राम अश्वगंधाचं चूर्ण घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये सुवर्णमाक्षिक दहा ग्राम, त्यानंतर एकांगविरा दहा ग्राम, एकांगविरा रस, महावात विध्वंसक रस दहा ग्राम, प्रवाळपिष्टी दहा ग्राम, गोदंती दहा ग्राम, सुवर्णमाक्षिक, महावात, एकांगविरा, प्रवाळ, गोदंती, गिलोय दहा ग्राम. त्यानंतर प्रवाळपिष्टी, गोदंती, गिलोय दहा दहा ग्राम टाकल्यानंतर सुवर्णमाक्षिकसुद्धा दहा ग्राम असावी, महावात सुद्धा दहा ग्राम असावा, गरजेपोटी एकांगविरा सुद्धा दहा किंवा पाच ग्राम आपण करू शकतो आजाराच्या तीव्रतेनुसार. तर त्याच्यामध्ये रसराज रस नावाची जी भस्म आहे आयुर्वेदामध्ये सर्वात श्रेष्ठ भस्म आहे रसराज रस. एक ग्रामपासून तर तुम्ही तीन ग्रामपर्यंत या सगळ्या दोनशे साठ ग्राम मिश्रणामध्ये एक ते तीन ग्राम रसराज रस नावाचा रस तुम्ही त्याच्यामध्ये टाकायचा आहे, एकत्र करायचं आहे आणि अर्धा ते एक चमचा सकाळ संध्याकाळ रिकाम्या पोटी मधाबरोबर, मलईबरोबर किंवा पाण्याबरोबर तुम्ही याचं सेवन करायचं आहे. मधुमेहाचे रोगी जर असाल तर त्यांनी मधाबरोबर घेऊ नका, मलईबरोबर घ्या किंवा कोमट पाण्याबरोबर घ्या. त्यानंतर गोळ्या त्याच्या सांगतो आहे, गोळ्या व्यवस्थित नीटनेटक्या समजून घ्या. गोळ्यांमध्ये त्रयोदशांग गुगळ आहे, चंद्रप्रभावटी आहे आणि मेधावटी. हो, त्रयोदशांग गुगळ, चंद्रप्रभावटी, मेधावटी. मेधावटी नसली, मिळाली नाही तर तुम्ही शिलाजीत रसायन वटीचा सुद्धा प्रयोग करू शकता. ह्या दोन दोन गोळ्या सकाळ संध्याकाळ तुम्ही घ्या आणि शंभर टक्के ह्या व्याधीला तुम्ही मुळापासून हिचं उच्चाटन करून फेका. तर ही तुम्हाला योग, आयुर्वेद आणि प्राकृतिक चिकित्साची ही माहिती मी देण्याचा प्रयत्न केला. बदाम रोगन तेलसुद्धा आहे प्राकृतिक चिकित्सामध्ये. बदाम रोगन तेल नाकामध्ये नस्य करावं लागतं किंवा गाईचं तूप तुम्ही खाऊ शकता एक एक, किंवा लोणी खाऊ शकता. लोणी आपण खात नाही, गाईचं तूप आपण खात नाही, तर हे तुम्ही अवश्य खा आणि तुमच्या व्याधीला मुळापासून शंभर टक्के तुम्ही समाधानकारक त्याच्यामध्ये तुम्हाला लाभ मिळतील. तर आजची माझी ही सेवा मी तुमच्या सर्वांच्या चरणी समर्पित करतो. परब्रह्म परमेश्वर योगीराज भगवान श्रीकृष्ण, श्री दत्तात्रेय प्रभू आणि भगवान श्री चक्रधर स्वामी, श्री चक्रपाणी प्रभू, गोविंद प्रभू महाराज आणि पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी ही माझी सेवा समर्पित करून मी थांबतो. उद्या पुन्हा भेटू एक नवीन समाधानाच्या सोबत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम.